पण अजूनही सुद्धा पाऊस बाहेर पडतोच आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. नवीन दिवस आहे. तर आता जस्ट आज मी लवकर व्लॉग करायला स्टार्ट करते. आज ना बाहेर एवढा पाऊस आहे की काही विचारायलाच नको. थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते. आणि असा पाऊस इथे फारसा बघायला मिळत नाही, अगदी एक महिना वगैरे असाच असतो. तर त्यामुळे असं वाटतं की एन्जॉय पण करावा, पण असं पण वाटतं की म्हणजे सवय नसते आपल्याला, तर असं वाटतं की अरे बापरे, आज पाऊस आहे, आज पाऊस आहे, आज हे नको करायला, ते नको करायला, म्हणजे एक कारण मिळून जातं. पण आता शौर्याला जस्ट मी ब्रेकफास्ट वगैरे करून देते. तर त्याला आज पॅनकेक हवे होते. गेले 2 दिवसांपासून त्याला जी इच्छा आहे खाण्याची, कारण की ॲपेटाईट जातं जेव्हा तब्येत थोडी ठीक नसते, सो त्याला जे खावंसं वाटतंय तर ते बनवून देते मी.
Yes, I can help you.
आणि तो मला थोडी थोडी हेल्प करतोय. सो आता ब्रेकफास्ट करून मग आम्ही ह्याला मी स्कूलमध्ये ड्रॉप करून येणार आहे.
Yeah, I'm gonna have so much fun.
Yes, आणि मग मी बाकीच्या इतर गोष्टी सगळ्या आवरेन माझ्या स्वतःच्या घरच्या, सगळा दिवस चालू. सो चलो, let's start today's video.
If I blow it, there will be everything is on light. I like it. Ooh. Do it, Mama, do it. You can do it. Yahoo! Now let me see on it. Get on fire.
एरवी शौर्यच्या शाळेमध्ये ना ब्रेकफास्ट असतो, पण आता सध्या मी त्याला घरून ब्रेकफास्ट करून पाठवते, कारण की तिथे तो काय खातो नाही खात आता सध्या. तर म्हणून मग मी म्हटलं की घरातूनच त्याला व्यवस्थित ब्रेकफास्ट वगैरे करून पाठवते, म्हणून सध्या घरात ब्रेकफास्ट चालू आहे. आता त्याच्या स्कूलमध्ये ब्रेकफास्ट, लंच, स्नॅक्स सगळं प्रोव्हाइड करतात. झालाय शौर्याचा पॅनकेक रेडी. मी मुद्दामून असे बाईट साईज पीसेस करते जेणेकरून त्याला इझिली पटापट खाता येईल. आणि माझा ग्रीन टी.
But it's too hot.
त्याला खायला दिलं आणि म्हणलं की जी काही थोडीफार भांडी झालेली आहेत ती सिंकमध्ये ठेवून द्यावी. ओट्यावरती बऱ्याचशा वस्तू दिसत होत्या, म्हणून मग किचन ओटा व्यवस्थित आवरून घेतला. थोडंसं क्लीन केलं हातासरशी की नंतर काम जरा सोपं जातं. आणि मग आरामात ग्रीन टी पिण्यासाठी बसले. माझं हे फेवरेट आहे. सकाळी उठल्या उठल्या मस्त सोफ्यावरती बसायचं, छान ग्रीन टी एन्जॉय करायचा आणि सोफ्यावरती बसलं की बाहेर बॅकयार्डमधनं छान एकदम व्ह्यू आहे, तर मस्त मी नेचर एन्जॉय करते, आरामात बसते आणि तो मी टाईम असतो असं म्हणायला हरकत नाही. तेव्हाच मी दिवसभराचं जे काही प्लॅनिंग आहे किंवा एखाद्या दिवशी काही स्पेसिफिक काम असेल तर सगळं ते माझ्या डोक्यामध्ये चालू असतं आणि मला आवडतो हा टाईम माझ्या स्वतःसाठी असा.
It's Mr. Alien. He's talking. Oh no, Mr. Alien!
पडला खाली. चल जॅकेट घाल Shaurya, please.
What?
It's very cold.
Is this it?
Yes.
This don't have a zip.
थांब, मी घालून देते.
Zip.
नाही, ते Pullover आहे.
Zip. Pull over, Mama. Hat. It's raining.
hat आपल्याला गाडीतून जायचंय.
Oh, man. Let's walk.
शौर्य, स्कूलमध्ये टॉयज अलाउड नसतात राजा.
No. Do everyone have toys?
हा.
Do everyone have toys? Do teacher have toys?
Yes, चल.
But toys are not allowed from school too.
बर चल आता चल.
I want to take all toys right now.
बर चल. Socks कुठे आहेत?
There. There's a bee.
कुठे?
Here.
तुम्ही बघताच आहात सकाळपासनं पाऊस सुरू आहे आणि इथे ना असा धो धो पाऊस पडत नाही. इथे हवेमध्ये पाऊस असतो आणि म्हणजे असं दिसत नाही लगेच, तुम्हाला कळत असेल, पण सगळं ओलं असतं, पाणी असतं आणि तुम्ही जर का पावसात म्हणजे बाहेर उभे राहिलात तर तुम्हाला फील पण करता येतो तो पाऊस. पण असं जर का बघायला गेलं तर फार दिसत नाही, तर त्यामुळे कदाचित तुम्हाला पाऊस पडताना दिसत नसेल. इथे मी गराज बंद करून घेतलं आणि शौर्यला स्कूलमध्ये सोडण्यासाठी निघाले.
शौर्यला स्कूलमध्ये सोडून आले आणि त्याच्यानंतर घरी आल्यावरती फोन आला होता घरून, तर मग त्यांच्याशी बोलत होते आणि बोलून कसा वेळ जातो फोन आला की कळतच नाही. आणि मग त्याच्यानंतर मला केसांना हेअर ऑइल म्हणजे ऑइलिंग करायची होती, तर मग म्हणलं की चला आत्ता थोडासा वेळ आहे आणि तसं पण आज बाहेर फार कुठेच जाता येणार नाही, काही कामं वगैरे बाहेरची करता येणार नाहीत. सो इथे मी रोजमेरी हेअर ऑइल जे आहे तर ते यूज करते. ह्याच्या आधीसुद्धा मी ह्याच्यावरती स्पेसिफिक असा video केलेला आहे, तर ते ऑइल यूज केलं. आणि माझ्याकडे हे हेअर ऑइलिंगसाठी एक मसाजर म्हणू शकतो त्याला, असा एक डिव्हाइस आहे. तर त्याला ना पुढे जे त्याचे दात आहेत तर ते सिलिकॉनचे आहेत, सो ते अजिबात स्किनला टोचत वगैरे नाहीत, एकदम जेंटल आहेत, त्याच्याने केस वगैरे पण तुटत नाहीत. So it is very perfect. तुमच्याकडे नसेल तर I highly recommend एक घ्या, कारण की त्याच्याने ना मसाज केल्यावरती एवढं डोकं शांत वाटतं असं एकदम, आणि स्वतःचं स्वतः मसाज करणं सोपं होऊन जातं बेसिकली. त्यानंतर मी केस व्यवस्थित बांधून घेतले. पाऊस, थंडी आणि धुकं हे कॉम्बिनेशन असं आहे की काहीच करायला नको वाटतं, शांत बसून राहावं घरच्या घरी आणि मस्त वाम आणि कोझी आपल्या आपल्या बेडमध्ये किंवा सोफ्यावरती छान बसावं असं वाटतं. आणि त्याहून जास्त म्हणजे भूकसुद्धा लागते. तर माझंही तसंच झालं होतं, भूक लागली, मी म्हटलं आता काय बनवायचं. खूप जणं मला विचारत असतात की तू ब्रेकफास्टमध्ये काय घेतेस, त्यानंतर लंचमध्ये काय घेतेस आणि वेट लॉस करतेस का, असे भरपूर वेगळे वेगळे प्रश्न विचारतात सगळे कमेंट्समध्ये, DMमध्ये. तर मी इंटरमिटंट फास्टिंग करते, तर त्यामुळं काय आहे की ब्रेकफास्ट मी स्किप करते आणि मोस्टली मी काहीतरी ब्रंचच करते, म्हणजे थोडंसं हेवी लंचच्या वेळेस मी खाते. तर आज मी इथे अवोकाडो टोस्ट बनवते आहे. हा जो ब्रेड आहे तो ब्रेड सावरडो ब्रेड आहे, तर तो थोडासा हेल्दी कन्सिडर केला जातो नॉर्मल ब्रेडपेक्षा. तसं तर कुठलाच ब्रेड हेल्दी नाही आहे ऑनेस्टली, पण त्यातल्या त्यात विचारायला गेलं तर एक स्लाइस तुम्ही हा खाऊ शकता. आणि त्याच्यासोबत मी इथे ॲवोकाडो चिरून घेते आहे, तर स्लायसेस करते बेसिकली मी ॲवोकाडोचे आणि नंतर पील करते. ॲक्च्युली this is hard, ही पद्धत तुम्ही पहिले पील करून घ्यायला पाहिजे आणि नंतर कट करायला पाहिजे, पण ठीक आहे आज मी उलटं केलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक अंडं. तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे ऑमलेट करायचं आहे, तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. हाफ फ्राय करू शकता किंवा फुल व्हेजिटेबल ऑमलेट जे असतं सगळ्या भाज्या वगैरे घालून, तर ते सुद्धा करू शकता, किंवा सनी साईड अप पण म्हणतात खूप जणं, तर ते पण करू शकता.
किंवा सरळ तुम्ही बॉइल्ड एगसुद्धा बनवू शकता आणि त्यानंतर ते म्हणजे त्याचेही स्लायसेस कट करून घेऊ शकता. असं कुठल्याही फॉर्ममधलं अंड, एक अंड खायचा माझा रोजचा प्रयत्न आहे, कारण की आपल्याला प्रोटीन इंटेक असणं खूप गरजेचं आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या जर का तुम्ही तुमचा प्रोटीन इंटेक कंप्लीट केला तर मग चांगलीच गोष्ट आहे. मी आता हे एक पलटून पण घेणार आहे. सीझनिंगसाठी तुम्हाला हवं ते तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता, म्हणजे चिली फ्लेक्स टाकू शकता, सॉल्ट तर आपण टाकतोच. आणि मी इथे ना पेपर ॲड करते. मला बेसिकली सॉल्ट अँड पेपर म्हणजे तसंवालं ऑमलेट आवडतं, म्हणून मी तसं बनवते आहे. खाऊन घेतलं आणि मग त्याच्यानंतर घेतला हेअर वॉश आणि आता स्किन केअर. तर स्किन केअरमध्ये पहिल्यांदा मी यूज करते आहे टोनर, कारण की मी जस्ट क्लिन्झर यूज केला आणि मग त्यानंतर टोनर यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की जे ओपन पोर्स आहेत ते परत क्लोज होण्यासाठी टोनर खूप महत्त्वाचा आहे. डे टू डे लाईफमध्ये म्हणजे माझ्या डेली रुटीनमध्ये मी रोज आवर्जून 10 मिनटं तरी माझ्या स्किन केअरला देते. मग ते सकाळी असतात किंवा मग कधीकधी सकाळी मला नाही जमलं तर झोपण्याच्या आधी तरी मी स्किन केअर करतेच करते. आणि माझे ठरलेले प्रॉडक्ट्स आहेत, ठरलेला सिक्वेन्स आहे, तर तोच मी रोज फॉलो करते. फक्त जेव्हा केव्हा सीझन्स चेंज होतात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये थोड्या वेगळ्या गोष्टी यूज करते, हिवाळ्यामध्ये थोडे वेगळे क्रीम्स यूज करते, कारण की जसं जसं वेदर असतं त्याप्रमाणे स्किन आपली रिॲक्ट होत असते. तर त्यानुसार आपल्याला जे प्रॉडक्ट्स आहेत ते सुद्धा चेंज करत राहिले पाहिजेत. काही टूल्स आहेत जे मी डेली बेसिसवरती वापरते, जसं आत्ता तुम्ही बघितलं गुआशा यूज केला मी, त्याचा पण खूप उपयोग आहे. आणि मी तर म्हणेन जर का तुम्ही 30+ असाल तर तुम्ही डेली गुआशा ॲटलिस्ट 5 मिनिट तरी म्हणजे फेस मसाज करणं खूप गरजेचं आहे. सध्या मी जे यूज करते ते रोझिप ऑइल यूज करते आहे ॲज अ मॉइश्चरायझर आणि शेवटी मी सगळ्यात यूज करते आहे सनस्क्रीन लोशन. सो जरीही सन तुम्हाला बाहेर दिसत नसेल, <laughs> म्हणजे जसं की आजच्या माझ्या केसमध्ये बाहेर धो पाऊस पडतोय, पण तरीसुद्धा सनस्क्रीन यूज करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मगाशी मी आवरून घेतलं आणि त्यानंतर लगेचच मी माझं काम होतं, एडिटिंगचं पण होतं आणि दुसरं पण थोडं काम होतं, तर मग ते कंप्लीट करण्यासाठी बसले आणि वेळ कसा जातो कळतच नाही एकदा लॅपटॉपच्या समोर बसल्यावरती. तर बघितलं घड्याळात तर वाजले होते 3:45. मी म्हटलं अरे मी तर video एंड करायचाच राहून गेला. पण अजूनही सुद्धा पाऊस बाहेर पडतोच आहे, हे बघा. आणि काच वगैरे एवढी थंड झाली आहे ना, खूप जास्त थंडी आहे. आणि आता इथून पुढे 2-3 दिवस अशीच थंडी असणार आहे आणि पावसाचं काही सांगता येत नाही, कारण की ते चेंज होत राहतं वेदर फोरकास्ट, कधी दाखवतं कधी नाही दाखवत. पण थंडी तर असणारच आहे आणि त्याचबरोबर धुकं वगैरे ते सुद्धा. फेब्रुवारीचा महिना थोडासा असाच असतो इथे. पण आजचा जो video होता ना, तर तो थोडासा मी वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपण म्हणतो ना व्लॉगिंगची जी स्टाईल असते तर ती थोडीशी चेंज केलेली आहे. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजचा video तुम्हाला बघायला कसा वाटला, कारण की जनरली मी काय करते, म्हणजे video शूट करतानाच मी बोलते आणि एक्सप्लेन करत असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी काय केलं आहे की व्हॉइस ओव्हर केलेला आहे थोडा थोडा आणि थोडं थोडं म्युझिक यूज केलेलं आहे आणि छान असे मध्ये मध्ये सिनेमॅटिक शॉर्ट्स पण घातलेले आहेत व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला आजचा video मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मोस्टली एडिटिंग आणि स्टाईल ऑफ व्लॉगिंग कसं वाटलं ते सांगा आणि असे video तुम्हाला बघायला आवडतील का तर ते सुद्धा सांगा कमेंट बॉक्समध्ये. काहीतरी डिफरंट आणि फ्रेश असं काहीतरी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी rainy day morning routine share केलेलं आहे. म्हणजे कधी कधी वेदर असं असतं की फार काही तुम्हाला बाहेर जाऊन वगैरे करता येत नाही, कुठे जास्त घराच्या बाहेर जाता येत नाही, थंडी, बर्फ, कुठे कुठे तर बर्फसुद्धा पडतो. तर त्याप्रमाणे तुम्हाला तुमचं जे स्केड्यूल आहे ते प्लॅन करावं लागतं. आणि तसंच आजचा जो काही माझा दिवस होता तो तुमच्याबरोबर शेअर केला. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.